श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy with Shital Gunjal. रोज आलेला दिवस सारखाच आहे. माझ्यासारख्या सर्व महिलांना, ज्या गृहिणी आहेत, ज्या शेतीत वावरात कामं करतात, यांना आलेला क्षण आणि आलेला दिवस सारखाच आहे. पण आम्ही सर्व मैत्रिणींनी आज थोडा का होईना पण वेळ काढला आणि स्वतःसाठी काढलेला आहे हा वेळ. घरातल्या कामासाठी तर कायमच वेळ असतो.
महिला दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा. सर्व महिलांनी असंच आनंदी राहा. एक दिवस का होईना पण आपण एन्जॉय केला पाहिजे. जीवनातला एक क्षण आहे तो पण आपण जगला पाहिजे. अशाच माझ्या सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काल झाला महिला दिन, तो पण आम्ही साजरा केला. संध्याकाळचं सगळ्या मैत्रिणी गेलो होतो बाहेर. आणि आता आज पोटा पाण्याचं बघावं म्हटलं, तुरीची डाळ करायची आहे. आणि आता ह्या तुरी नीट केलेल्या आहेत. हार्वेस्टरनी केली होती तूर, त्याच्यामुळे मग काही डाळ पण झालेली आहे. आता ही मोठ्या चाळ्याने चाळलेली आहे आणि जी काही मी कुटून केली होती तिच्यात अजिबात चूर नाही झालेला. उन्हाळा लागलाय आणि एक काम होतंय कुठं दुसरं काम लगेच चालू होतंय. आता डाळी दुळी करायचं कामं चाललेले आहेत. वडे पापड पण लवकरच चालू होणार आहेत. डाळी झाल्या की मग वडे पापडा करवळता येतं. हरभऱ्याची डाळ झाली, मुगाची डाळ झाली, मग पापडाला याला घरच्या डाळी होत्यात. आता मी तुरी नीट करून ही मशीनमध्ये करायला देणार आहे.
मोठ्या चाळ्याने चाळलेलं आहे, याच्यात तूर आहे. आता बघू हे नीट करण, याच्यात जेवढी जेवढी चांगली डाळ निघन ती नीट करून घरी खाण्याला होईल. नाहीतर आता कोंबड्या तर पाळलेल्याच आहेत, मग ही कोंबड्यांना पण वेस्टेज म्हणून चारता येईल. काही चांगल्या तुरी सकाळी जाऊन टाकून आलेली डाळ करण्याकरता. ह्या हार्वेस्टरच्या आहेत, याच्यात डाळ आहे, पण ज्यांच्याकडे मी डाळ करायला टाकलेली आहे तुरी, तर ते म्हटले चालन म्हटल्या, याच्या पण चांगली डाळ होईल.
संध्याकाळ झालेली आहे आणि आता दिवाबत्तीचा टाईम पण झालेला आहे. दिवा लावला की धूप लावून लगेच आरती करून घेतो. मग नर्मदा मैयाची एक आरती घेतो आणि आपली गणपतीची एक आरती घेतो. नर्मदा मैयाची आरती आम्ही सासरे जेव्हापासून मैयाला जाऊन आलेत तेव्हापासून मैयाची आरती करतो. एक पुस्तक आहे त्याच्यामध्ये आरती पण दिलेली ही.
आनंद कंदी ब्रह्मा हरि हरि शंकर रेवा शिव हरि शंकर रमुन जन सेवक सुर नर मुनि जन धावक शारद पदवंती ओम जय जगतानंदी.
देवी ध्रुंबक वाहन राजक
वीणा वाजंती
हो मैया वीणा वाजंती. झुमकत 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 छननन छननन छनन
रमती राजंती. ओम जय जगतान सुरमंडल रमती
तुडितान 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 तुरुरुरु तुरुरुरु तुरुरु रमती सुरवंती.
ओम जय जगतानंदी देवी सकल भवन आप विराज निषदिन आनंदी होरे वा सब जुग आनंदी. गावत गंगा शंकर सेवक रेवा शंकर तुम भव मेडंती. ओम जय जगतानंदी. मैया जी की आरती निषदिन जो कोई पड़ गावे, हे रेवा जुग जुग नर गावे. भजत शिवानंद स्वामी जपत हरि नर स्वामी मन वांछित फल पावे. ओम जय जगतानंदी.
सर्वांच्या देव्हाऱ्यामध्ये आपले कुलदैवत असतात. आमच्या देव्हाऱ्यामध्ये पण कुलदैवत आहेत. खंडोबा आहे, गणपती आहेत, रंगनाथ आहेत आणि जे नर्मदा मैयाला माझे सासरे गेलेले आहेत ते नर्मदेश्वर पण आहेत. तुम्हाला माझ्या देव्हाऱ्यावर दिसत असन जो मधी एका फुलपात्र्यामध्ये जी शिळा ठेवलेली त्याच्यालाच आम्ही नर्मदेश्वर म्हणतो. तिथून येताना नदीत जे पण जे आपले वाळू खडे यांची जी गुळगुळीत शिळा झालेली आहे तेच नर्मदे नर्मदेश्वर आहे, जे छोट्या रूपात आणलेलं आहेत. जी मैयाची आरती आता आम्ही घेतली होती ही अर्धीच आरती आहे, पूर्ण आरती काय व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही आहे. आणि मैयाची आरती आम्ही नित्यनियमाने रोज घेतो. सकाळची पूजा जरी घरच्यांनी मोठ्यांनी केली तरी संध्याकाळची मीच आणि माझे मुलंच पूजा करतो.
माझे असेच रानातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता आणि माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.